महाराष्ट्रातील तुमच्या शहराच्या ठळक बातम्या फक्त सोलापूर Ranniti Newsवर.
राज्यातील पत्रकार मुख्यमंत्र्यांना लाडके नाहीत काय? राजा माने यांचा एकनाथ शिंदे सरकारला सवाल. राज्यातील सर्व समाजघटकांच्या विकासासाठी अनेक महत्त्वाकांक्षी निर्णय घेत आहे. मग लेक लाडकी, लाडकी बहीण पर्यंतचे ऐतिहासिक धोरण स्वीकारणाऱ्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व त्यांच्या सरकारला राज्यातील पत्रकार लाडके नाहीत काय? असा सवाल संपादक, माध्यम तज्ज्ञ व राजकीय विश्लेषक तसेच डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना महाराष्ट्राचे संस्थापक अध्यक्ष राजा माने यांनी केला.
या पार्श्वभूमीवर संवेदनशील मुख्यमंत्री पत्रकारांच्या बाबतीत असंवेदी असंवेदनशील का आहेत? आपल्या राज्यातल्या ज्येष्ठ पत्रकारांसाठी जी शंकरराव चव्हाण पत्रकार कल्याण निधी समिती आहे, त्या समितीच्या माध्यमातून ज्याला पेन्शन म्हटलं जातं असं सन्मान मानधन दरमहा अकरा हजार रुपये दिलं जातं, तर ते वीस हजार करण्यासंदर्भातली मागणी राज्यातल्या पत्रकारांनी, आमच्या संघटनेने लावून धरलेली होती. विधिमंडळात त्या संदर्भातली घोषणाही मंत्र्यांनी केली, परंतु त्याची अंमलबजावणी मात्र झालेली नाही. दुर्दैवानं माध्यम क्षेत्र आणि या क्षेत्रात काम करणारी माणसं अस्थिरतेच्या विळख्यात सापडलेली असताना मुख्यमंत्री एकनाथरावजींसारख्या संवेदनशील नेत्यानं पत्रकारांच्या प्रश्नांकडं जाणीवपूर्वक पाहिलं पाहिजे. तर कोरोना काळात आपण पाहिलेलं आहे की डिजिटल माध्यमांच्या फेसबुक लाईव्हच्या पर्यायाशिवाय दुसरा प्रभावी पर्याय शासनापुढं आणि लोकांपुढं नव्हता आणि त्या काळात डिजिटल माध्यमांचं महत्त्व जगाला पटलं आणि तिथून अगदी महाराष्ट्रात गाव पातळीवर डिजिटल पत्रकारिता विकसित होत गेली. दिशा देण्याचं काम कुणी केलं पाहिजे, तर शासनानं त्या संदर्भात भूमिका घेऊन या क्षेत्राला दिशा देण्याचं काम केलं पाहिजे ही अपेक्षा होती. एकीकडं कायद्याच्या चौकटीत कुठल्याही प्रकारचं स्थान डिजिटल माध्यमांना आजही मिळालेलं नाही की नोंदणी कशी करायची, नोंदणी केली तरी पत्रकार म्हणून तुम्हाला कोण मान्यता देणार आहेत, असे असंख्य प्रश्न आहेत. या प्रश्नांना संवेदनशील मुख्यमंत्र्यांनी खरं ठोस उत्तर हे शोधायला हवं, अशा प्रकारची भावना माझ्यासारख्या पत्रकाराची आहे. आज जे प्रस्थापित पत्रकार आहेत, कारण या क्षेत्रात आपण जर पाहिलं तर स्थैर्य राहिलेलं नाही. म्हणजे कंत्राटी पद्धत नोकऱ्यांमध्ये आल्यामुळं जोपर्यंत उमेदीचा काळ आहे तोपर्यंत तुमची पत्रकारिता आणि तुम्ही हे लोकांमध्ये असता, तुम्ही स्वतःही रमता आणि आपल्या कौटुंबिक स्थैर्याकडं आपलं दुर्लक्ष होतं. हा सार्वत्रिक अनुभव आहे. त्या कारणानं माझी लाडकी बहीण म्हणणाऱ्या मुख्यमंत्र्यांनी माझा लाडका पत्रकार म्हणून ज्येष्ठ पत्रकारांच्या सन्मानाचा सन्मान मानधनाचा प्रश्न आहे तो असेल, ॲक्रेडिएशन संदर्भातले किरकोळ निकषाचे प्रश्न असतील ते असेल किंवा डिजिटल माध्यमांची नोंदणी असेल, त्यांना निकष लावा, त्यांना चौकटीत बांधा आणि त्यांना डिजिटल पत्रकार म्हणून मान्यता द्या आणि तुम्ही समाजातल्या सर्व क्षेत्रांना लाडकं मानता तसं पत्रकारांना देखील माझा लाडका पत्रकार मानता हे कृतीनं सिद्ध करा, अशा प्रकारचं आव्हान मी राज्यातल्या तमाम पत्रकारांच्या वतीनं करतो.